श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची पूजा नक्की कशी करावी याची सविस्तर विधी. तर पूर्वतयारी काय करावी? तर पूजा करण्यासाठी जागा स्वच्छ करावी. पूजेसाठी टेबल किंवा पाट ठेवून त्यावर स्वामी समर्थांचा फोटो किंवा मग मूर्ती ठेवा. पाटावर स्वच्छ पांढरा किंवा पिवळा कपडा अंथरा. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू तयार ठेवा. म्हणजे आवश्यक वस्तू म्हणजे स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती, पाणी, पंचामृत, फुलं, तुळशीपात्र, अगरबत्ती, दिवा, तूप किंवा तेल, नारळ, फळ, नैवेद्य म्हणजे जसं की साखर, खीर, केळी इत्यादी काहीही चालेल. फळं म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, बेलपत्र असल्यास बेलपत्र, गंध म्हणजे चंदन, कापूर आणि घंटा. आसन घेणे आणि शुद्धीकरण म्हणजे पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. मन शांती करून 3 वेळा ओम उच्चार करा. हातात पाणी घेऊन संकल्प करा की आज मी स्वामी समर्थ महाराजांची पूजा श्रद्धेने आणि भक्तीने करीत आहे. स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. महाराज, आपण या पूजेमध्ये पधारा. त्यानंतर दीप प्रज्वलन करा म्हणजे दिवा लावा. ओम दीप दर्शयामी नमः असं म्हणा. आचमन व स्नान म्हणजे पाण्याने शुद्धी करा. फोटोसमोर थोडं पाणी शिंपडा. गंध, अक्षता, फुलं अर्पण करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत गंध, अक्षता, फुलं अर्पण करा. तुलसीपत्र किंवा बेलपत्र अर्पण करा, असल्यास बेलपत्र अर्पण करा घरी असल्यास. त्याच्यानंतर ओम स्वामी समर्थाय नैवेद्य समर्पयामी म्हणत नैवेद्य ठेवा. अगरबत्ती दाखवा. ओम धूप आग्रापयामी नंतर कापूर प्रज्वलित करून आरती दाखवा. आरती म्हणताना घंटा वाजवा आणि भक्तिभाव ठेवा. स्वामी समर्थांची जय जय स्वामी समर्थ अक्कलकोट निवासा जय देव जय देव दीननाथा ही आरती तुम्ही पूर्ण आरती दररोज म्हणू शकता किंवा फक्त पहिला दुसरा चरण तुम्ही म्हणू शकता. पूजा पूर्ण झाल्यावर हात जोडून म्हणा, स्वामी समर्थ माझ्या सर्व संकटांचा नाश करून कृपा करा, मला सद्बुद्धी, शांती आणि स्थैर्य द्या. त्यानंतर नैवेद्याचा प्रसाद कुटुंबियांना आणि उपस्थितींना द्या. तर जर तुम्हाला रोज संपूर्ण विधी करायला वेळ नसेल तर तुम्ही आता ह्या म्हणजे मी सांगेल ह्या गोष्टी फक्त केलात तरी चालेल. जर तुम्हाला रोज संपूर्ण विधी करायला वेळ नसेल, वेळ भेटत नसेल तर स्वामी समर्थांना नमस्कार करा.
करा, दिवा लावा आणि अगरबत्ती दाखवा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप किमान तुम्ही रोज 11 वेळा करा. जय जय स्वामी समर्थ म्हणून आरती करा. तर आता आपण सविस्तर पूजाविधी पाहिली की स्वामींची पूजा नक्की कशी करावी. आता आपण पाहणार आहोत स्वामींची सेवा केल्याने नक्की काय होते. तर स्वामी समर्थांची सेवा केल्याने काय फळ मिळते आणि ती का महत्त्वाची आहे हे आपण अत्यंत आवश्यक आहे आणि हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. तर स्वामी समर्थांची सेवा म्हणजे काय? तर सेवा म्हणजे केवळ देवळात काम करणे नव्हे, तर स्वामी समर्थांच्या तत्त्वज्ञानानुसार सेवा म्हणजे श्रद्धा, नम्रता आणि निष्काम भावनेने केलेले कार्य. स्वामी समर्थ म्हणायचे, सेवा कर परमार्थ साध, अहंकार सोड. म्हणजेच सेवा म्हणजे अहंकाराचा त्याग करून मी काही करतो हा भाव न ठेवता हे सर्व स्वामींच्या इच्छेने होत आहे असा भाव ठेवणे. स्वामी समर्थांची सेवा केल्याने मिळणारे फल म्हणजे पहिलं म्हणजे मन शांती आणि स्थैर्य. म्हणजे स्वामींच्या सेवेमुळे मनातील चंचलता, चिंता, भीती आणि अस्थिरता नाहीशी होते. स्वामींचा कृपाकटाक्ष ज्या भक्तावर पडतो त्यांच्या अंतःकरणात शांती स्थिर होते. स्वामी समर्थांची कृपा झाली की मनाला आधार मिळतो. कर्मबंधनातून मुक्ती मिळते. आपण या जन्मात आणि मागील जन्मातील अनेक कर्मांनी बांधलेलो असतो. स्वामींच्या सेवेमुळे ही कर्मे हळूहळू क्षीण होतात. स्वामी समर्थ स्वतः म्हणायचे, मी तुझे कर्म सर्व कर्म भोगून घेईन, तू फक्त माझ्या चरणी राहा. त्यानंतर सद्बुद्धी आणि विवेक प्राप्त होतो. म्हणजे सेवा करताना नम्रता, संयम आणि श्रद्धा वाढतात. त्यातून स्वामींचा उद्देश स्पष्ट जाणवतो आणि योग्य अयोग्य यात विवेक निर्माण होतो. संकटमोचन आणि संरक्षण. स्वामी समर्थ संकटहरण स्वामी समर्थ म्हणून ओळखले जातात. भक्त जेव्हा सेवेत तल्लीन होतो तेव्हा स्वामी त्यांचे संकट स्वतः येऊन दूर करतात. अनेक भक्तांच्या अनुभवानुसार ज्यावेळेस परिस्थिती अशक्य वाटली त्यावेळेस स्वामींच्या कृपेने मार्ग निघाला आहे. आध्यात्मिक प्रगती होते. म्हणजे सेवेच्या माध्यमातून मन शुद्ध होतं. शुद्ध मनातच ईश्वराचे दर्शन होते. स्वामी सेवा स्वीकारतात तेव्हा भक्तांच्या आत्म्याचा उन्नती मार्ग खुला होतो. तेव्हा भक्त दास्यभावातून भक्तिभाव आणि शेवटी एकात्मभाव प्राप्त करतो. अहंकार आणि लोभाचा नाश होतो. म्हणजे सेवा करताना मी केले असा भाव नाहीसा होतो. स्वामींच्या चरणाशी जोडलेले मन स्वतःहून नम्र होते. त्यामुळे अहंकार, लोभ, मत्सर, राग हे सारे नष्ट होतात. कुटुंबात सौख्य आणि ऐक्य येते. म्हणजे स्वामींच्या सेवेमुळे घरातील वातावरण पवित्र होते. स्वामींची कृपा झालेल्या घरात कधीही कलह, अशांती आणि रोग दूर होतात.
स्वामी समर्थ महाराज म्हणायचे, माझ्या भक्ताचं घर हेच माझं अक्कलकोट आहे. तर नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप सतत करत राहणे. त्याचबरोबर अन्नदान, दयादान, सेवा, गरीब, आजारी आणि भुकेल्यांना मदत करणे, मंदिर सेवा म्हणजे स्वामींच्या मठात किंवा मंदिरात स्वच्छता, पूजेची व्यवस्था, दीप लावणे, मानसेवा, कुणाला सांत्वनता देणे, चांगले बोलणे, प्रेम देणे, स्वामींचे चरित्र वाचणे, सांगणे आणि त्यांच्या शिकवणीचा प्रसार करणे हे सेवा करण्याचे काही प्रकार आहेत. सेवा नेहमी स्वामींना आनंद व्हावा या भावनेने करावी, त्यातून फल मग आपोआप मिळते. फलासाठी सेवा केली तर ती व्यापार ठरते, पण निष्काम भावनेने सेवा केली तर तीच खरी साधना ठरते. स्वामी समर्थांचा उपदेश आहे, भक्ताचा विश्वास हा माझा वासस्थान आहे. सेवा करा, नाम घ्या, बाकी सर्व मी पाहतो, असा स्वामी समर्थांचा आपला उपदेश आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करायला विसरू नका. अशी सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच स्वामींची सेवा केल्याने फल लवकरच मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.